श्री माऊली संत माऊली गवळी विकास पॅनलच्या प्रचार माध्यमाच्या निमित्ताने निमशेमळा या ठिकाणी आज मतरूपी आशीर्वाद घेण्यासाठी सर्व उमेदवार, अधिकृत उमेदवार या ठिकाणी उपस्थित झालेत. या ठिकाणी खऱ्या अर्थाने मी निमशेमळा खऱ्या अर्थाने मोठी जबाबदारी आहे, कारण निमशेमळ्याचे तीन तीन कॅन्डिडेट या ठिकाणी खऱ्या अर्थाने असल्यामुळं निमशेमळ्याला या ठिकाणी पॅनल टू पॅनल मतदान करण्याची खूप महत्त्वाची सूचना असेल, कारण काही भाग वगळत असताना काही भागावर अन्याय नक्की झालेला असेल, परंतु या बिनविरोधच्या प्रक्रियेमध्ये ज्यावेळेस अण्णा असतील, माऊली शेठ असन, तिन्ही गावचे सरपंच असतील, तंटामुक्ती अध्यक्ष असन, देवस्थान असन, ह्या प्रक्रियेत मी देखील होतो. परंतु काही भागात जागा बसवणे किंवा काही भागात जागा कशा बसतील यासाठी खूप सारे प्रयत्न करत होतो. आणि हे जे मंडळी आता समोरच्या पॅनलमध्ये उभे आहेत, हे मंडळी देखील या पॅनलमध्ये येण्यासाठी किंवा आम्हाला या पॅनलमध्ये घ्या, सगळेच्या सगळे उमेदवार मी त्या ठिकाणी होतो, जवळून पाहिलं का सगळेजण इंटरव्ह्यू देत होते का आम्हाला या पॅनलमध्ये कसं घेता येईल, परंतु सगळ्या जागेचा सगळ्यांना न्याय देता येणार नाही म्हणून एक सर्वांनी कोर कमिटीने एक असा निर्णय घेतला का काही भागामध्ये सध्या ज्यांना मागच्या इलेक्शन म्हणजे मागच्या पंचवार्षिकमध्ये ज्या भागाला जागा दिल्यात त्या भागाला जागा कमी केल्या आणि नवीन भागांना जागा देण्यासाठी न्याय द्यायचं काम खऱ्या अर्थाने या पॅनलच्या माध्यमातून केलंय आणि अतिशय चांगल्या पद्धतीने न्याय द्यायचं काम या गावातल्या सर्व पुढाऱ्यांनी केलेलं आहे. त्यामुळं विरोधक म्हणतात की बाबा हे गवळी पॅनल नाही, हे व्यापारी पॅनल आहे, परंतु माझ्यासारखा आज शेतकरी आहे, मी एक व्यापारी पण आहे. मी रोजचं कमीत कमी पन्नास साठ लिटर दूध घालायला रोज सकाळ संध्याकाळ डेअरीमध्ये असतो, परंतु मी एक व्यापारी देखील आहे. चांगल्या पद्धतीने मार्केटमध्ये व्यापार करतोय, परंतु मार्केटमध्ये व्यापार करताना कांता गुरुजींनी सांगितलंय का व्यापारी प्लस गवळी याची जर सांगड नसेल तर तुम्ही माल पिकू शकता, परंतु विकण्याची जबाबदारी, पैशाची वसुली ही जबाबदारी घेणार कोण? म्हणून माऊली शेठ सारखे माणसं आहेत, उल्हास शेठ सारखे माणसं आहेत, बापू सारखे माणसं आहेत, गंगा शेठ सारखी माणसं आहेत, ही चारच माणसं जुनी ठेवल्यात आणि बाकीचे सर्वच्या सर्व उमेदवार हे नवे आहेत. म्हणजे नव्या जुन्याचा मेळ घालून खऱ्या अर्थाने या ठिकाणी ही बॉडी बसवण्याचं काम या गाव मंडळ गावकारयांनी या ठिकाणी केलंय. म्हणून भविष्य काळात देखील मी सांगू इच्छितो की या मंडळींकडून कुठल्याही पद्धतीचं गैरवागणूक किंवा गैर पद्धतीने व्यवहार होणार नाही याची मी खात्री या ठिकाणी खात्रीलायक देतो. कारण गेल्या आठ वर्ष आम्ही जवळून डेअरी पाहतोय. माऊली शेठ चेअरमन होते, गंगा शेठ चेअरमन होते, उल्हास शेठ होते, या साऱ्या मंडळींचा कारभार आम्ही जवळून पाहिलाय. अतिशय चोख पद्धतीने एकदम नियोजन असतं, कधीही आपला पगार लेट नाही झाला, टाइमच्या टायमावर पगार देण्याची जबाबदारी देखील माऊली शेठ जर वार्षिक एजीएम मध्ये बरेच जण सभासद ओरडत असतात का बाबा हे पैसे थकबाकी एक दीड कोटी रुपये, अरे वसूल कोण करणार? माऊली शेठ त्यावेळेस सगळ्यांना सांगत असतात की ही जबाबदारी या संचालक मंडळाची आहे, आम्ही पैसे भरून देऊ. म्हणजे अशा पद्धतीचे हे पॅनल आहे, एकदम जबाबदारपणे आपली जबाबदारी घेण्यासाठी स्वीकारलेली आहे. त्याच्यामुळं हे मंडळी आणि आता हे मंडळी समोरच्या पॅनलमध्ये काही मंडळी उभी आहेत, त्यामध्ये बघा मागच्या आठ वर्षापूर्वी याच पद्धतीने इलेक्शन झालं, सगळं झालं, त्यातले जे मंडळी पडले त्यांनी नवीन डेअरी काढली, अहो चार महिने डेअरी चालवता नाही आली, चार महिन्यामध्ये डेअरी बंद करावी लागली. म्हणजे अशा पद्धतीची कृती करणारी हे मंडळी. परंतु नशीब समोरच्याला एक विनंती करू इच्छितो मी का बाबा पडल्यानंतर कमीत कमी नवीन डेअरी काढायचा तरी उपक्रम करू नका, नाही तर काय होतं गावाला वेगळ्या पद्धतीने गवळ्यांची बुडवणूक करू नका. अशा पद्धतीने समोरच्यांना मी विनंती करतो. आणि या ठिकाणी आपले जे उमेदवार आहेत कुकरच्या चिन्हावरती ओपनच्या जागेसाठी बारा उमेदवार आहेत, त्यासमोर पहिल्या बॅलेटवरती बाराच्या बारा शिक्के मारायचे आहेत. उमेदवाराचं नाव वाचू नका, फक्त प्रेशर कुकर ज्या ठिकाणी दिसन त्या ठिकाणी शिक्का मारायचा आहे. त्याचप्रमाणे दुसरं एक बॅलेट असेल त्या ठिकाणी देखील एक न आपलं असेल त्या ठिकाणी एक कुकरवर शिक्का मारायचा आहे आणि तिसऱ्या नंबरच्या बॅलेटवर देखील कुकरच्या चिन्हासमोर शिक्का मारून या सर्व उमेदवारांना भरघोस मताने विजय करायचा आहे. विजय निश्चित आहे, याच्यात तीळ मात्र ही शंका नाही, कारण आम्ही गाव खालच्या भागात काम करत असताना सगळ्या मतदारांचा कौल, या गर्दीचा कौल खऱ्या अर्थाने आपल्या बाजूनेच आहे. पण कुठल्याही पद्धतीने गाफील न राहता आपण पॅनल टू पॅनल मतदान करणार याची सर्वांनी काळजी घ्यायची. आणि कुठल्याही भागामध्ये क्रॉस वोटिंग झालं तर आमच्यासारखे मंडळी नक्कीच आतमध्ये पॅनलचे बॅलेट म्हणजे मतदान प्रक्रियेमध्ये असणारच आहे. पण असं जर दिसलं कुठं का इकडलं मतदान तिकडं, तिकडलं इकडं, तर अशा पद्धतीने होता कामाचं नाही. कारण आपण किती क्रॉस केलं तर ते लक्षात येतं, बॅलेट प्रत्येक बॅलेट हा उचकला जातो आणि कुठल्या पद्धतीने मतदान करतात या पद्धतीने समोर येतं. त्याच्यामुळे आपण सर्वांनी काळजी घ्यायची आहे. पॅनल टू पॅनल मतदान करून हे सगळेचे सगळे उमेदवार विजय करायचे अशी या ठिकाणी सर्वांना मी सूचना करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.